नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा नंबर 1 टिप्समध्ये Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना टोमॅटो पिकात येणारा पाऊस आणि पावसानंतर उघडझाप ज्याला आपण म्हणतो, नंबर 1 टिप्समध्ये पाऊस आल्यानंतर आणि पाऊस थांबल्यानंतर आपण कोणत्या फवारण्या त्या ठिकाणी केल्या पाहिजे जेणेकरून जे प्लॉट आपले 25 ते 35 दिवसाच्या दरम्यान आहे तिथं आपल्याला फुल सेटिंग चांगली मिळाली पाहिजे, पेऱ्यातील अंतर त्या ठिकाणी वाढलं नाही पाहिजे. एक्सेस नायट्रोजन ज्यावेळेस होतो त्यावेळेस पेऱ्यातील अंतर न वाढता चांगलं फळ सेटिंग आपल्याला फुलांचं फळामध्ये रूपांतर चांगलं झालं पाहिजे, पेऱ्यातील अंतर न वाढता जास्तीचे फुटवे आपल्याला त्या ठिकाणी मिळाले पाहिजे. म्हणून आजच्या नंबर 1 टिप्समध्ये पाऊस आल्यानंतर आणि पाऊस थांबल्यानंतर आपण कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि त्या ठिकाणी कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे जेणेकरून फंगीसाईडचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे, फुलांचं सेटिंग चांगलं झालं पाहिजे. त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असताना एकदा शेतकऱ्याकडे जातो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
प्रभाकर संतोष काकड.
प्रभाकर संतोष काकड.
हो.
आपल्याला Doctor Kisanबद्दल किती दिवसापासून माहिती मिळाली होती?
एक वर्षापासून.
काय वाटलं तुम्हाला माहिती मिळाल्यानंतर? तुम्ही तुमचा 48-47 व्हरायटीचा प्लॉट रजिस्टर केलेला आहे,
4798 आणि आर्यमान.
आर्यमान, दोन्ही व्हरायटींचे प्लॉट रजिस्टर आहे.
हो.
ती जी व्हरायटी आहे ती तुमचं म्हणणं असं आहे की थोडीशी जास्त वाढ झालेली आहे, पण तिथं मी पण व्हिजिट केली की एकंदरीत जर बघितलं सातत्याचा पाऊस असेल, झांतो करपा वगैरे काही नाही, वाढ आहे ती 100% आपण त्याचं चांगलं सेटिंग करूच.
वाढ झाली. वाढ आहे.
आता हा आर्यमानचा प्लॉट आहे, इथं पण आपण जर बघितलं तर कुठंही आपल्याला डिसीज जे म्हणतो आपण फंगस डिसीज, बऱ्याचशा शेतकऱ्यांना दांड्या करपा येतोय, पानांवर ब्लॅक स्पॉट आहे, जैविक करपा आहे, गेरवा आहे, तसं आपल्याकडे तर मला काही दिसत नाहीये.
फंगस काहीच नाही, काहीच नाही.
एकंदरीत Doctor Kisanबद्दल तुमचं वैयक्तिक मत काय आहे? तुम्ही नाराज आहे किंवा काय जे असेल ते मोकळं बोला.
नाही नाही, नारायण विजरात काही नाही, तसं काही नाही. पण जे बुवा आम्हाला जे तुम्ही जे शेड्यूल दिलेले आहे, फॉलोअप केलेले आहे, आम्ही त्याप्रमाणे शेड्यूल फॉलोअप करतो. म्हणजे ज्या आणि शेवट सततचा पाऊस जो आहे याच्यात तुमची रोगराई येणारच आहे.
हो हो.
बाकी काही
आत्तापर्यंत एवढ्या पावसात लागवडीपासून पाऊस असताना अजून तर रोगराई नाहीये, येऊ देणारच नाही आपण, त्या पद्धतीने आपण काम करणार आहोत.
रोगराई नाही, देणारच नाही असं.
जास्तीत जास्त फुलांची सेटिंग आणि फळाची सेटिंग करून चांगले गुणवत्तेचा माल आपण घेणार आहे. परत एकदा मी तुम्हाला सांगितलं की व्हिजिट केली पहिल्या प्लॉटवर, तेव्हाच तुम्हाला बोललो की एक 15-20 दिवसांनी परत एक व्हिजिट करेल, त्याच्यानंतर एक व्हिजिट कराल. तर याच्या पाठीमागचं कारण नाशिकचा जो पश्चिम पट्टा आहे तर सातत्याने मोसमी पाऊस असतो, आणि यावर्षी तर जास्त पाऊस आहे. मग अशा वेळेस आपल्याला नंबर 1 टिप्समध्ये जे प्लॉट 25, 30, 35 दिवसाचे आहे तिथं पेऱ्यातील अंतर कमी ठेवून जास्तीत जास्त फुलांची संख्या मिळवायची, गेरव्या रोगाचा प्रादुर्भाव येऊ द्यायचा नाहीये, जैविक करपा ज्याला बॅक्टेरियल ब्लाइट म्हणतो तो येऊ द्यायचा नाही, फुलांचं फळामध्ये रूपांतर चांगलं पुढच्या 15 दिवसात करायचं, त्यासाठी पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन 28 ते 35 दिवसामध्ये एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 500 ग्रॅम boron आणि 5 किलो 06020 हे अन्नद्रव्य व्यवस्थापन केल्यावर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला फवारणी करायची आहे. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फवारणी करायची ओरिंडिस अल्ट्रा 140 मिली आणि सिमोडिस 200 मिली हे कीटकनाशक, जेणेकरून तुमच्याकडे पांढरी माशी, नाग अळी, फळ पोखरणारी अळी हे जे इन्सेक्ट करणारे जे कीटक आहे ते येणार नाही. आणि गेरवा असेल त्याचप्रमाणे करपा असेल त्यावर ओरिंडिस अल्ट्रा, फक्त तिथं पानं ओले असता कामा नये. पानं ओले असतील त्यावेळेस तिथं स्पॉट किलर 250 मिली, Z78 400 ते 500 ग्रॅम, प्रोक्लेम 100 ग्रॅम असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिल्यानंतर 8 दिवसांनी तुम्हाला द्यायचं आहे 500 ग्रॅम रॅडिक्स 5 किलो 15 30 15, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या फुटव्यांची संख्या मिळत असताना फुलांची संख्या वाढून फळामध्ये रूपांतर त्या ठिकाणी झालं पाहिजे. मग त्यानंतर तुम्हाला ओरिंडिस अल्ट्रा, सिमोडिस किंवा तुम्हाला मी सांगितलं स्पॉट किलर Z78 proclaim, यानंतर 3-4 दिवसांनी पुढचा स्प्रे करत असताना तुम्हाला चांगलं सेटिंग करून घ्यायचं आहे. तिथं तुम्ही आर्या 500 मिली, 05234 500 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम, रोको 200 ग्रॅम असा एक स्प्रे करून घ्या. त्यानंतर पुढचा 2-3 दिवसांनी स्प्रे तुम्हाला पुढचा काय करायचा आहे, जर वातावरण अगदी क्लीन आहे, सेटिंग व्हायला सुरुवात झाली, 38, 40, 42 दिवस झाले, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तिथं तुम्हाला वातावरण चांगलं सूर्यप्रकाशाचं मिळतंय, कुठंही ढग नाही, रिमझिम पाऊस येत नाही, अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे त्या ठिकाणी ॲमिस्टार टॉप 200 मिली, कवच 200 ग्रॅम हा स्प्रे केल्यानंतर 5 ते 8 दिवस कुठल्याही बुरशीनाशकचा स्प्रे करायची तुम्हाला गरज येणार नाही. पुढचा स्प्रे करत असताना सेटिंग होत आहे, 45, 48, 52 दिवस होत आले, सेटिंग चांगलं झालेलं आहे, त्यावेळेस तुम्हाला ॲमिस्टार टॉप आणि कवच नंतर 3-4 दिवसांनी तुम्हाला एक वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम हा स्प्रे जेव्हा प्लॉट सुरू होतो, रिमझिम पाऊस चालू असतो, त्यावेळेस फळावर येणारे स्क्रॅचेस, फळाला देठावर जाणारे तडे येऊ न देण्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये बऱ्याचशा वेळी मी तुम्हाला सांगत असतो की प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्हचा फरक नीट लक्षात घ्या. शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही, रोग आल्यानंतर त्या रोगावर औषधं मारण्याचा शेतकरी प्रयत्न करतो आणि आपला खर्च त्या ठिकाणी वाढवतो. म्हणून या सगळ्या गोष्टी करत असताना सुरुवातीपासून प्रिव्हेंटिव्हमध्ये रोग येण्यापूर्वी फुटवा मिळवायचा आहे. फुटवा कितव्या दिवशी सुरू होतो, झाड सेट कधी होतं, 18, 20, 22 दिवसाला फुटवा मिळायला सुरुवात होतो. मग त्याच्यासाठी तुम्हाला 9, 10 ते 20 दिवसापर्यंत काम करणं गरजेचं आहे. 22, 23, 25 दिवस झाले मग ओरडत बसता फुटवा मिळत नाही, मग हे सोड, ही फवारणी कर.
या गोष्टी न करता प्रत्येक गोष्ट लक्षात घ्या. फुलकळी लागायला 25-26 दिवसाला सुरुवात होते, सेटिंग व्हायला 36, 38, 40 दिवस लागतात. त्यावेळेस त्याच्या अगोदर 8 दिवस आपण काय केलं पाहिजे, म्हणून तुम्हाला पहिलं ॲप्लिकेशन 28, 30, 32 दिवसाला व्हरायटीच्या नुसार एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 06020 आणि त्याच्यासोबत 500 ग्रॅम बोरान, त्यानंतर आर्याचा स्प्रे पुढच्या 8-10 दिवसाने, बुरशीनाशकांचे स्प्रे. या ठिकाणी हे सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की टोमॅटोची शेती तुम्ही अनेक वर्षापासून करताय, मग तुम्हाला माहिती पाहिजे की फुटवा मिळायचा दिवस कितवा असतो, फुलं लागायचा दिवस कितवा असतो, फुलं लागल्यानंतर फळामध्ये रूपांतर कधी होतं, फळाचा पोषण कालावधी किंवा फळाची साईज मिळवण्याचा कालावधी कधी असतो. त्याच्या अगोदर 8 दिवस प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करण्यासाठी नंबर 1 टिपचे व्हिडिओ सातत्याने तुमच्यासाठी देणार आहे. एक दादाने काल परवा कमेंट केली होती की सर 100K झाल्यानंतर तुम्ही पर डे 2 व्हिडिओ देणार आहे. नक्कीच तुझ्या विनंतीला मान देऊन येत्या काही दिवसामध्ये 7-8 दिवस रोज सकाळ आणि संध्याकाळ टोमॅटो शेतकऱ्यांसाठी नंबर 1 टिपचे व्हिडिओ आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा नंबर 1 टिपचा छोटासा व्हिडिओ आणि खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता की जे काही पश्चिम पट्ट्यातील शेतकरी आहे किंवा ज्यांचे प्लॉट नागपंचमी लागवड ज्याला आपण म्हणतो, जे 28, 30, 32, 35 दिवसाचे आहे, त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. तो तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.